आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग बावीसावा. स्वामींच्या पूर्वसूचनेवरून भूगर्भ समाधी देण्याचं आधीच ठरलं होतं. परमपूज्य स्वामींचा देह चोवीस तासांपर्यंत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल असं जाहीर झालं होतं आणि त्याप्रमाणे पावसकडे जाणाऱ्या वाहनांची योग्य सोयही करण्यात आली होती. जनसागराचा महापूर येईल ही कल्पना होतीच. स्वामींनी देह ठेवल्यानंतर त्यांना सहजासनात बसवण्यात आलं. नंतर उष्णोदकानं स्नान घालण्यात आलं. त्यानंतर माऊलींच्या सर्वांगास चंदनाचं तेल लावण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारची सुगंधी द्रव्य लावण्यात आली. नंतर नूतन शुभ्र वस्त्र देहास लेववली. भ्रूमध्यात कस्तुरीचा टिळा लावण्यात आला. गळा वैजयंती माळा अशी माऊलींची तेजस्वी ध्यानमूर्ती तिच्या भक्तांसाठी दर्शनाकरिता सुशोभित व्यासपीठावर सहजासनी बसवून ठेवण्यात आली. तेच तेज, तेच ध्यान, भक्तांची माऊली आज एकेचाळीस वर्षांनी परत खोलीत न जाण्यासाठी भक्तांकरिता मंडपात येऊन बसली होती. देह अगदी कृश झाला होता. नेहमी अर्धोन्मिलित असणारे नयन कमल आज मात्र मिटलेले होते आणि जणू सांगत होते, आत्मनिरीक्षण करा, अहंभाव सोडून द्या आणि सोहमचं चिंतन करा. पूर्वी मुखानं अन अंतरीच्या ओढीनं तळमळीनं स्वामी हे सांगत, पण आज मिटलेले नेत्रच असं सांगत होते. व्यासपीठ कर्दळींनी सुशोभित केलं गेलं. दोन्ही बाजूस प्रज्वलित नंदादीप होते. स्वामींच्या डोक्यावर नेहमीचीच कानटोपी होती. चेहऱ्यावर मुखकमलावर तेच समाधानयुक्त हास्य आणि गळा तुळशीहार. पावसेला पंढरीचं स्वरूप आलं. मंडपात काही भक्त भावार्थ गीता वाचत होते. एक भक्त समुदाय रामकृष्ण हरी नावाचा गजर करीत होता. याच भक्त समुदायात श्री सत्यदेवानंद होते. देहाची योग्य काळजी घेण्यासाठी वैकुंठ पडवळ अधूनमधून माऊलींच्या देहावर कर्पूर सिंचन करीत होते. दर्शनार्थींच्या डोळ्यातून तर गंगा यमुना वाहत होत्या.
येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बुक्का लावला जात होता. मंडपामध्ये धूप आणि चंदन यांचा सुगंध दरवळत होता. येणारी प्रत्येक व्यक्ती रामकृष्ण हरी या नामाचा जयघोष करीत होती. सतत गजर सुरू होता. निसर्ग स्वतःच अश्रू ढाळीत होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर सकाळी अनंत निवासाच्या माजघरामध्ये वैदिक जमले आणि शास्त्रविधीला सुरुवात झाली. सर्व विधी सत्यदेवानंदांनी केले. तिथं भाऊराव देसाई, बाबा देसाई, डॉक्टर मिराशी, बाम परांजपे, मामा फडके, बाळासाहेब वाकडे वगैरे मंडळी होती. मंडपामध्ये बाकी मंडळी पुढील कार्याच्या आखणीत मग्न होती. सकाळी पावणे दहा वाजता वैदिक मंडळी स्वामींच्या पालखीसमोर आली. तिथं स्वामींच्या परमपवित्र देहावर सुगंधी द्रव्य सिंचन करण्यात आली. त्यानंतर आरती म्हटली. त्याचवेळी पाच सुवासिनींनी पंचारतींनी स्वामींना ओवाळलं आणि श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज की जय या जयघोषानं आकाश निनादून गेलं आणि स्वामींची पालखी समाधीस्थानाकडे जाण्यासाठी निघाली. त्याचवेळी आकाशात मोठा गडगडाट झाला. हजारो भक्तजनांनी पालखीला हात लावले. पुढे भक्तमंडळी रामकृष्ण हरी म्हणत होती, तर मागे स्त्रीवर्ग भजन म्हणत होता आणि मध्यभागी माऊलींची पालखी होती. शिस्त राखण्यासाठी मधून मधून मेगाफोनवरून सूचना देण्यात येत होत्या. यात्रा पुलावर आली तेव्हा एक श्रीफळ गंगामाईला म्हणजे गौतमी नदीला अर्पण करण्यात आलं. यात्रा हळूहळू मुंगीच्या पावलानं पुढे सरकत होती. महाविष्णूच्या देवळापाशी ती थांबली. तिथं आरती झाली. नंतर पुढील मार्गक्रमण सुरू झालं. इकडे समाधीस्थानाकडे सर्व तयारी चाललेली होती. स्वामींच्या जन्मगृही ओटीवर गोमयानं सारवण घालण्यात आलं. ते रांगोळीनं सुशोभित केलं. त्या स्थळी स्वामींचा देह पूर्वाभिमुख काही काळ ठेवण्याचं आधीच ठरलं होतं. समाधी सोहळ्याकरता सज्जनगडाहून श्री मारुती भोसले यांना खास पाचारण करण्यात आलं होतं आणि ते स्वतः समाधी सोहळ्यास उपस्थित होते.
त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच सर्व विधी सुरू होते. समाधी गर्तेपाशी आवश्यक त्या सर्व वस्तू तयार ठेवण्यात आल्या होत्या. समाधी गर्ता स्वच्छ करून गोमयानं सारवली, त्यावर रांगोळी काढली, स्वस्तिक देखील काढण्यात आलं. दुपारी एकच्या दरम्यान रामकृष्ण हरी हा घोष श्री स्वामींच्या गृहापाशी घुमू लागला. नंतर स्वामींचा देह त्यांच्या जन्मगृही नियोजित ठिकाणी काही काळ ठेवण्यात आला आणि त्यानंतर स्वामीजींचा देह समाधीगर्तेकडे आणण्यात आला. सर्वांच्या अंतःकरणात काहूर उठलं. आतापर्यंत अडलेले नयनाश्रू संयमाचा बांध फोडून वाहू लागले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. ओम राम कृष्ण हरी. ओम राम कृष्ण हरी. ओम राम कृष्ण हरी.